शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या युट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत हा आपला दुसरा कापूस पिकाचा प्लॉट आहे. ही जी व्हरायटी आहे तर ही 4708 या नावाची व्हरायटी आहे आणि हिची सुद्धा जर तुम्ही उंचीचा विचार केला तर अतिशय डोक्याच्या वर या वाहनाची उंची तिथं गेलेली आपल्याला पाहायला मिळते आणि 200 म्हणजे 150 ते 200 पाते आपल्याला सरासरी या झाडाला इथं लागलेले पाहायला येतात आणि एकंदरीत 30 ते 40 बोंड आहेत तर ते सध्याच्या काळात इथं तयार झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात जर तुमच्या कापूस पिकाचे हे जे काही पाते आहेत तर हात लावले लावले असे तुटून पडत असेल तर बुरशीजन्य रोगाचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव आपल्या कापूस पिकावरती झालेला आहे असं समजून चला. आणि पातेगळ थांबण्यासाठी नेमकं काय उपाययोजना करू शकतो, अतिशय जबरदस्त माहिती मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत देण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत पातेगळ होण्यासाठी आपल्याला एक चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक आणि त्याच्यासोबतच एक चांगल्या दर्जाचं बायोस्टिम्युलंट फवारणी करणं गरजेचं आहे. मी तुम्हाला दोन बुरशीनाशक सांगतो, कोणतंही एक बुरशीनाशक आपल्याला या टायमाला कापूस पिकावरती फवारणीसाठी निवडणं तिथं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या कापूस पिकाची उंची जर जास्त झालेली असेल तर आपल्याला हे जे काही कापूस पिकाचा बारीकसा शेंडा आहे, 5.5 फुटाच्या आसपास जर उंची झालेली असेल तर शेंडा कट करून टाका, जेणेकरून आपल्या जे अन्नद्रव्य आहे कापूस पिकाचं वरती वाढीसाठी खर्च न होता जे काही पातेधारणा फळफांद्या वाढीसाठी तिथं खर्च होणं तितकंच गरजेचं आहे. बुरशीनाशकाचा जर विचार केला शेतकरी मित्रांनो तर आपल्याला बुरशीनाशकामध्ये जे सुमिटोमो कंपनीचं हारू या नावाचं बुरशीनाशक येत आहे तर त्याचं प्रति 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला 30 ते 35 ग्रॅम फवारणीमध्ये वापर करायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, जे टाटा कंपनीचं ताकद या नावाचं बुरशीनाशक येत आहे तर त्याचा प्रति 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला 30 ग्रॅम फवारणीमध्ये वापर करायचा आहे. याच्यासोबत कोणतंही कीटकनाशक, कोणतंही विद्राव्य खत तुम्ही फवारणीमध्ये वापरू शकता, परंतु त्यातले त्यात तुम्ही 05234 आणि त्याच्यासोबत बोरॉन या विद्राव्य खताचा आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, 05234 हे विद्राव्य खत तुम्ही 100 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपसाठी घ्या. त्याच्यासोबतच बोरॉन हे जे विद्राव्य खत जर भेटलं तर 25 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपसाठी फवारणीमध्ये वापरा. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एखादा बायोस्टिम्युलंटचा जर विचार केला तर झकास या नावाचं एक टॉनिक आहे तर 7 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी तुम्ही ते वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, इतर तुम्ही जे बायोस्टिम्युलंट किंवा आपण पीक संवर्धके आपण ज्याला म्हणतो तर तुम्ही टाबोली याचा सुद्धा वापर करू शकता 5 मिली, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही चमत्कारचा वापर करू शकता 25 मिली. तर अशा पद्धतीने आपल्या कापूस पिकावरती पातेगळ थांबण्यासाठी आपल्याला अत्यंत महत्त्वाची ही फवारणी करून घेणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.